आज दिनांक 15 जून 2024, नाशिक गोविंदनगर भागामध्ये पाऊस कोसळतोय. भर उन्हात पाऊस चालू आहे. नमस्कार मित्रांनो, आपण आज नाशिक शहरामध्ये आहोत. याच ठिकाणी तुम्ही समोर जर बघितलं तर जनहित हॉस्पिटल आहे. बाहेर पाऊस पडतोय, ऊन पण पडलेलं आहे. उन्हामध्ये पाऊस पडतोय नाशिक सिटीमध्ये. आज संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत. पाऊस चांगला कोसळतोय, पण अजिबात हवा नाही आहे, वादळ नाही आहे.
सॉरी, 54 या 50 सासू के साथ पता नहीं, बुआ के साथ है, सासू के साथ नहीं।
आपण आता गोविंदनगर परिसरामध्ये आहोत.
हाँ, तो इसमें समझ है, उसका बेटा है भी।
या ठिकाणी हे गार्डन आहे. पाऊस आला म्हणून आपण या ठिकाणी थांबून घेतलं 5-10 मिनिटांसाठी.
क्या? हाँ, वो रात को
तुम्ही या ठिकाणी बघू शकता, पाऊस चांगला कोसळतोय, पण अजिबात हवा नाही आहे, वादळ नाही आहे कुठल्याच प्रकारचा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय श्रीराम. पाऊस कोसळताना दिसतोय तुम्हाला, पण अजिबात हवा नाही आहे.
अभी अगले अगले 3 महीने बाद वो जर्मनी जाएगा, जर्मनी जाएगा वो थोड़े महीने बाद।
आजची तारीख 15 जून 2024.
वो भी तो कमाता है, समझ रहा है, टाइम लगेगा।